ए, याला एक शेल द्या.
सगळे सारखेच आहेत.
चला ए, चला, याला काढा, ए काढा, चला बाळा, ये चल बाळा. एक मराठा.
दादा कुठले?
चरवली, चरवली बुद्रुक, आळंदी देवाची माऊली.
बरोबर.
5000 T shirt, 5000 towel. जय जिजाऊ.
मी विचारतो, बोला तुम्ही.
चऱ्होली बुद्रुक, आळंदी देवाची जवळची चऱ्होली बुद्रुक.
बरं, कशासाठी आले होते तुम्ही?
आज गेले 4 दिवस आपले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज मराठा आरक्षणासंदर्भात जे मुंबईमध्ये आंदोलन चालू केलं, त्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी व आपले जे बांधव इथं आलेले त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून गाव चऱ्होली यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने 5000 टी शर्ट व टॉवेल आम्ही वाटत आहोत. आणि आज आनंदाचा उत्सव म्हणजे आपल्याला लागणारे आरक्षणाचे जे मुद्दे होते जरांगे पाटलांनी मांडलेले, ते आज आपले पूर्ण झाले. तो पण आनंदाचा क्षण साधून या आपल्या बांधवांना टी शर्ट व टॉवेल वाटण्याचं काम आमचे शिवसेना शहरप्रमुख कुणालदादा तापकीर, तसेच चऱ्होली ग्रामस्थ भाऊ भोसले, तसेच वालशर्व महाराज संस्थांचे अध्यक्ष बाळूदादा पटरे, तसेच चऱ्होली गावचे हरिभक्त परायण व चऱ्होली भूषण आमचे मार्गदर्शक सतीश महाराज काळजे, तसेच सामाजिक कार्यकर्ते अनिल भाऊ तापकीर, तसेच सामाजिक कार्यकर्ते शरद भाऊ काटे व चऱ्होली गाव सोसायटीचे
महाराज कुठे?
नाही, आम्ही ना स्वखर्चाने चऱ्होली ग्रामस्थांच्या वतीने आज मराठ्यांसाठी आज जरांगे पाटील जे आंदोलन करतात, खरंच एका पत्रकाराच्या डोळ्यात पाणी नाही. अख्खं महाराष्ट्र राज्य मराठा आज रडत होता, कारण गेली 4 दिवस त्यांच्या पोटात अन्नाचा कण नव्हता. कुणाला वाटत असं नाही राजकीय स्टंट वगैरे. खरंच आज मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. आज आमची शहर वगैरे सोडून द्या, म्हणजे ग्रामीण भागात आहे. आज त्यांच्या मुलाबाळांना आज ॲडमिशनसाठी जी काही गैरसोय होते, त्यांची जी काही आर्थिक व्यवस्था होत नाही, तर सगळ्यांना जे मोलाचं काम केले आज आपले मनोज जरांगे पाटील यांनी जे काम केले याचे आयुष्यभर उपकार हे मराठा समाज कधी विसरणार नाही.
बरं, मला एक सांगा.
काय बोलणं उचित नाहीये, पण आपल्याला जे साधायचं होतं हे गोरगरीब होऊन साधलंय आणि त्याचा कुणीही माज करू नका. आपल्याला जे आरक्षण मिळलंय याचा सगळ्या जाती व्यवस्थेवरती काही परिणाम होणार नाही. कुणाला आपण तुच्छ लेखत नाही, कुणाला हे करत नाही. आपल्याला जे पाहिजे होतं ते आपल्याला मिळाले, त्याचंच आपण धन्यवाद माना. आपल्याला BJPचे असू दे, राष्ट्रवादीचे असू दे, काँग्रेसचे असू दे, आपल्याला आपलं जे साधायचे ते आपलं गरीब बनून किंवा कुणाला कुणाची अवहेलना न करता साधलं, त्याबद्दल मी मनोज जरांगे पाटलांच्या वतीने धन्यवाद मानतो. तसेच चऱ्होली ग्रामस्थ व कुणालदादा तापकीर, तानाजी तापकीर यांच्या वतीने आज मी मनोजदादा जरांगे पाटलांचे धन्यवाद व ऋण व्यक्त करतो. तसेच महाराष्ट्र शासनाला सुद्धा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.